उत्तर महाराष्ट्रातील number 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
शहरातील मोहाडी उपनगरातील तिखी रोड लगत म्हाडा वस्तीत राहणारे काही समाजातील गुंड दिवसा रात्री बेरात्री हत्याराचा धाव दाखवून रस्ता लूट करतात. महिला मुलींची छेड काढली जाते. त्यामुळे त्रस्त झालेल्या नागरिकांनी आज मोहाडीतून थेट पोलीस अधीक्षक कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. रस्त्यात Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांची त्यांच्या कार्यालयात भेट घेत त्यांना निवेदनही देण्यात आले.
गुंडगिरीचा जोही त्रास होतोय, मी आता SP साहेबांशी बोललोय, करण्यात येईल. तुमची मागणी असलेलं पोलीस स्टेशन आणि आयमॅक्स CCTV हे मी तुम्हाला ताबडतोब त्या ठिकाणी SP साहेबांशी बोलून आमदार निधीमधनं ताबडतोब करून देतो. आणि जास्तीत जास्त मार्च नंतर तुमचं पोलीस स्टेशनचं कामही तिथं चालू करून देतो. आजच मी पत्र देतो जिल्हाधिकारी महोदयांना, त्या ठिकाणी तुम्हाला पोलीस चौकी, आयमॅक्स आणि CCTVची व्यवस्था करून देतो आणि त्या गुन्हेगारांना आपण सोडणार नाही, त्यांच्यावर कडक शासन होईल याची काळजी मी स्वतः घेईल. आणि आत्ताच मी SPशी बोललोय, मी जिल्हाधिकाऱ्यांकडे 3 वाजता माझ्या मीटिंग आहे तिथं जाणार आहे, त्यावेळेला मी जिल्हाधिकारी महोदयांशी या ठिकाणी बोलून घेईल आणि तुम्ही शांतपणे जिल्हाधिकारी कार्यालयात जा, त्यांना निवेदन द्या, त्याच्यानंतरचं काम माझ्याकडे लागलं, काय करायचं.
त्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांना निवेदनातून देऊन कैफियत मांडण्यात आली आहे.
मुद्दा तुमचा लक्षात आला, कन्सर्न जेन्युइन आहे, 100% त्याच्यावरती आपण ऍक्शन घेऊ आणि लवकरात लवकर घेऊ. विशेष म्हणजे पोलीस चौकीचा वगैरे जो काही विषय असेल तो प्रस्ताव तत्काळ सादर करा.
एक मिनिट.
3 ते 4 वर्षापासून फार मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घातलेला होता. राजरोसपणे चोऱ्या करणे, मोबाईल हिसकावणे, लोकांना जबरी मारहाण करणे व त्यांच्यावर मिरचीचे पूड टाकून लोकांना लूटमार करणे असा त्यांचा धंदा हा 3 ते 4 वर्षामध्ये चालू होता. असे कमीत कमी 300 ते 400 गुन्हे असे NC दाखल झालेल्या होत्या. त्याचे सहारा घेऊन आम्ही आज SP साहेबांना निवेदन दिलं की या गावगुंडाचा बंदोबस्त करा. तसेच आम्ही श्री अनुभय अग्रवाल यांच्याकडेही गेलो होतो. अनुभयांनी तिथे तात्पुरती म्हणजे पोलीस चौकीचे उभारण्याचे आम्हाला आश्वासन दिले. 2 मिनी हायलाईट आणि CCTV कॅमेरे आणि 24 घंटे पोलीस तैनात राहतील अशी आमची त्यांनी आमची मागणी पूर्ण केलेली अनुभयाने.
नाही.
28/1 रोजी जो गुन्हा झाला होता, ज्याच्यामध्ये जो आरोपी होता रोहित नारायण नागमोडे व सुखासिंग भादा यांच्यावर लवकरात लवकर अटक करावी व आरोपीवर मोका कायद्याअंतर्गत कारवाई करावी. मोका लागत नसेल तर त्यांच्यावर NPT दाखल करावे. तसंच तिकी रस्त्यात असलेल्या शिकलकरांचे कायमस्वरूपी त्या लोकांना हद्दपार करावे व तिकी लोकांची जे त्या लोकांची घरं जिथं राहतात त्यांची झाडाझडती पोलिसांतर्फे करणे आणि या भागात चौकी उभारून सनी CCTV कॅमेरे व मिनी हायमास्ट उभारणे ही अशी आमची प्रमुख मागणी.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.